नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण श्री महालक्ष्मी रथोत्सव कोल्हापूर याविषयी मराठी माहिती पाहणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. दख्खनचा राजा ज्योतिबांच्या चैत्र यात्रेच्या दुसऱ्या दिवशी साडेतीन शक्तिपीठापैकी आद्यपीठ असणाऱ्या करवीर निवासिनी श्री अंबाबाईंचा रथोत्सव साजरा केला जातो. रात्री साडेनऊ वाजता तोफेची सलामी दिल्यानंतर अंबा माता की जयच्या जयघोषात रथोत्सवाची सुरुवात होते. कोल्हापुरातील महालक्ष्मी म्हणजे अंबाबाई हिचा उल्लेख पुराणात देखील सापडतो. ही साडेतीन शक्तिपीठापैकी एक आहे. इथे बरीच प्राचीन मंदिरे आहेत. कोकणचा राजा कर्णदेव कोल्हापुरात आल्यावर ही मूर्ती एका लहानशा मंदिरात होती. त्याने इथल्या मंदिराच्या बाजूस स्वच्छता करून मंदिराला प्रकाशात आणले. वास्तुशास्त्राच्या बांधणीनुसार चालुक्य राजवटीत मंदिराचे बांधकाम केले गेले. हे मंदिर हेमाडपंथी शैलीत बांधण्यात आले असून या मंदिराला चक्क पाच कळस आहेत. जुन्या मंदिरातील खांबाला गरुड खांब म्हणतात. ठराविक दिवशी उगवत्या सूर्याची किरणे महालक्ष्मीच्या पायांशी पडतात. हा सोहळा पाहण्यासाठी, अनुभवण्यासाठी हजारो भाविक आवर्जून कोल्हापूरमध्ये येत असतात. याशिवाय रथोत्सव, अष्टमी, जागर, ग्रहण, गोकुळाष्टमीला विशेष आरती केली जाते. करवीर निवासिनी श्री महालक्ष्मीच्या रथोत्सवाला शेकडो वर्षाची परंपरा असून संस्थान काळातील काही नोंदीनुसार अठराशे चोवीसपासून रथोत्सवाचा उल्लेख आढळत असल्याची माहिती आहे. आकर्षक रांगोळ्या, मार्गावर ठिकठिकाणी पुष्पवृष्टी, फुलांच्या पाकळ्यांचा गालिचा, अंबा माता की जयचा अखंड गजर, हजारो भाविकांची उपस्थिती आणि चांदीच्या रथात विराजमान झालेली अंबाबाईची उत्सव मूर्ती अशा मंगलमय वातावरणात करवीर निवासिनी श्री अंबाबाईची चांदीच्या रथामधून नगर प्रदक्षिणा पार पडते. हा सोहळा पाहण्यासाठी रात्री उशिरापर्यंत भाविकांची गर्दी होते. प्रदक्षिणा मार्गावर ठिकठिकाणी पुष्पवृष्टी आणि नेत्रदीपक आतषबाजी करण्यात येते. फुलांनी तसेच विद्युत दिव्यांनी सजलेल्या रथामध्ये श्री अंबाबाईंची उत्सव मूर्ती असते. बँड पथके, लेझिम पथके, चौऱ्या, मोर्चेल धरणारे सेवक अशा लवाजम्यासह हा रथ नगर प्रदक्षिणेसाठी बाहेर पडतो. तुळजाभवानी मंदिरासमोर आल्यानंतर देवीची आरती करण्यात येते. आकर्षक रांगोळी रेखाटली जाते. त्यानंतर प्रसाद वाटप करण्यात येतो. यंदा हा रथोत्सव संपूर्ण परंपरेनुसार पार पडेल. आज आपण मराठी माहिती श्री महालक्ष्मी रथोत्सव यानिमित्त पाहिलेले आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.